Hello, welcome back to Prageet World. आज टियाच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त छान ड्रेसिंग करून जायचं होतं, त्यासाठी इथे तिला मी नंतर तयार केलं.
साखर मम्मी बुद्धी दे म्हणा.
मी दिली ना जय बाप्पाला.
जय बाप्पाचा नमस्कार कर, बुद्धी दे म्हणा.
दोन हातानं करायचं असते बाळा, असं असं दोन हातानं. हां, डोकं ठेवून करा, डोकं ठेवून.
डोकं ठेवा, डोकं हळू.
गणपती
पडते पडते हळू.
महादेव आहे ते.
महादेवा.
हम्म. सरस्वती, लक्ष्मी,
चल डोकं ठेवून कर, हळूच ठेव डोकं.
ही काय आहे? ही काय आहे मम्मी?
सगळे देवांचं, सगळे देवांचे नाव.
अगरबत्ती.
अगरबत्ती आहे.
हम्म. चल डॅडीचा नमस्कार करा आता.
Thank you.
हम्म. डॅडीला लागली का लिपस्टिक? बघू पलीकडची साईड, पलीकडची नाही लागली.
नाही लागली, नाही लागली.
इथं लागली.
चल
बघू ती टिया कशी दिसते आमची सुंदर बेबी. मम्मीकडे बघ.
एक फुट काढ.
एक काढू का फोटो? वाव, कसे गोल गोल राऊंड अँड राऊंड करून दाखव कशी येते तुला छान मस्त. व्हेरी गुड गर्ल. अरे वा, अरे वा, अरे वा, डोळे डोळे. हा bye, stop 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 stop.
चक्कर येते बाळा, पडशील. चला डोळ्यात घुसल ते लागतेस कुठं.
चला,
चला
काय झाली टिया तू आज? काय झाली?
थकली आहे.
थकली नाही ग. काय बनली तू?
हे काय घातले तू, काय बनले?
काय बनली?
केशवी कशी पोलीस बनली? तू तू काय बनली आज?
मी
मुक्ताई.
मुक्ताई.
हा, तसं म्हणायचं.
काय बनली?
मुक्ताई.
Good girl. चला, आज सकाळी लवकरच टियाला पण मी उठवलं होतं, म्हणजे रोजच्यापेक्षा थोडंसं लवकर, आणि तिला रेडी करायचं होतं.
काय?
तिला थोडंसं तिचा मूड पण फ्रेश झाला पाहिजे की या सगळ्या गोष्टींसाठी, तर त्यामुळे मस्त अशी ती तयार झालेली आहे. आणि तिला असे स्कर्ट वगैरे खूप जास्त आवडतात, कारण त्याला घेर असतो आणि ती अशी गोल गोल फिरते, तर हे तिला खूप आवडतं. असं काही असल्यानंतर लहान मुलंसुद्धा खूप एक्सायटेड असतात. बाय. मम्मीला हक करत नाही. Thank you. वा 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 वा, गुड गर्ल टिया, बघ किती हुशार झाली. Very good girl.
झाले माझे, झाले. चल, केले नमस्कार.
बघा टियाला सांगायची गरज पडते का? हक करून लगेच मनानं पाया पडते. डॅडीला सगळं सांगावं लागते डॅडीला.
मी पण दादीला येते बोलता.
हम्म. हम्म, येते बोलता? बोलताच येते फक्त डॅडीला.
येते येते.
हा.
पुतं झाले.
काय नाही होत, राहू दे. टिया टिया, बाय.
बाय, पुन्हा येते मी दुपारी.
कधी येणार आहे तू?
दुपारी.
बाय बाय कर टिया, सी you. लवकर या, छान करा स्कूलमध्ये. आ तर मी बाहेर गेले होते आणि थोडंसं मला काम होतं, तर ते म्हणजे काही साहित्य आणायचं होतं, तर ते साहित्य आणलेले. आणि त्यासोबत एक अशीच मला एक प्लेट आवडली लहान मुलांना जेवण्यासाठीची, तर ती पण आणावी म्हटलं आणि ती पण आणली आहे मी. तर मी आता ती टियासाठी रेडी करून ठेवली आणि टिया आता स्कूलवरून येते, तर तुम्हाला दाखवते. ही ती प्लेट आहे मस्त, आणि तिला मग तिचं जेवण जे काही आहे तर ते इथे सगळे व्यवस्थित रेडी करून ठेवले. आणि आता मी हे जेव्हा टियाला देणार तर ती तिची आल्यानंतर तुम्ही रिॲक्शन बघा कशी असणार आहे, तर पाहूया. म्हणजे मी पण खूप एक्सायटेड आहे. तसं तर मला तिची माहिती आहे रिॲक्शन काय असणार आहे म्हणून, पण तुमच्यासोबत पण शेअर करावी म्हटलं. सो चला बघूया.
कुठं आली नानी मामा? कुठं आले? कुठं आले?
डोळे उघडू नको टिया. टिया
नवीन प्लेट
छान आहे का गिफ्ट सांग ना.
छान आहे. कोणी आणली होती?
मम्मीनं आणली ना टियाला गिफ्ट
कुठं?
डीमार्टमधून.
Thank you mummy.
Welcome Tiya. आवडले का?
बोलले.
मग काय म्हणती तू मम्मीला आता?
हम्म, छान आहे मम्मी.
आवडले का?
हम्म, ॲपल कुठून आणली?
दुकानातून,
कोणची दुकान?
तिकडं बाजारातून, मार्केटमधून.
हा. बर बर.
छान आहे का?
हम्म.
किती छान आहे.
हम्म. ॲपल
हम्म.
आणि सॉस.
हम्म.
सॉस.
चलो बाय.
बाय.